हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या जाती, कर्ता आणि कर्म वाक्यामध्ये कसं शोधायचं हे सगळं पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्याकरणातील थोडासा अवघड वाटणारा परंतु सोपा असलेला घटक म्हणजे प्रयोग. तुम्ही जर हा पूर्ण पाहिला तर तुम्हाला प्रयोगाविषयी कोणत्याही शंका मनात राहणार नाही. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. प्रयोग हा व्याकरणातील खूप सोपा घटक आहे असे मला तरी वाटते मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला हा घटक खूप सोप्या पद्धतीने आकलन होईल. तर पाहू आज आपण प्रयोग हा घटक. तर प्रयोग म्हणजे काय नेमकं आणि प्रयोगामध्ये काय असतं, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आपण पाहू. तर बघा, प्रयोग म्हणजे काय, तर वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. दुस-, त्याची दुसरी व्याख्या कोणती आहे, तर वाक्यात कर्ता, कर्म यांच्या पुरुष, लिंग, वचनानुसार क्रियापदाशी येणाऱ्या संबंधाच्या ज्या वेगवेगळ्या रचना असतात त्यालाच काय म्हणतात, प्रयोग म्हणतात. आता बघा, याच्यावरून आपण समजून घेऊ. म्हणजे वाक्यामध्ये जर कर्ता बदलला तर कधी क्रियापद बदलतं, कधी कर्म बदललं तर कधी क्रियापद बदलतं. तर त्या म्हणजे जो हा जो संबंध आहे क्रियापद आणि कर्ता कर्म यांचा, हे जो संबंध आहे तर यालाच काय म्हणतात, तर प्रयोग म्हणतात. तर प्रयोग हा शब्द कोणत्या शब्दापासून तयार झालेला आहे? प्रयोग हा शब्द प्र प्लस युज या संस्कृत शब्दापासून तयार झालेला आहे. याचाच अर्थ म्हणजे काय, जुळणी करणे किंवा रचना करणे. म्हणजे कशाची जुळणी करणे, तर वाक्यात कर्ता, कर्म, क्रियापद यांची जी जुळणी केली जाते वेगळ्या विशिष्ट पद्धतीने त्यालाच काय म्हणतो आपण, तर प्रयोग असे म्हणतो. तर आता मला सांगा, वाक्यात कोणते कोणते घटक महत्त्वाचे असतात? तर वाक्यात वाक्यातील रचना मुख्यतः ज्यांच्या आधाराने होते ते वाक्याचे मुख्य घटक म्हणजे कोणते कोणते, कर्ता, कर्म आणि क्रियापद हे तीन घटक काय आहेत, तर वाक्यात खूप महत्त्वाचे आहेत. तर मग कर्ता म्हणजे काय, तर कर्ता आणि कर्म याविषयी अधिक माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तसेच क्रियापद, अक्रियापदाचे प्रकार हे सुद्धा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, तिथं त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल मित्रांनो. तर आज आपण थोडक्यात पाहून घेऊ कर्ता म्हणजे काय. तर जो कर्ता असतो तो क्रिया करणारा किंवा क्रियापदाने जी क्रिया दर्शवलेली असते तो करणारा म्हणजे काय असतो, तर वाक्यातील कर्ता असतो. आता कर्म, कर्म म्हणजे काय, तर ही जी क्रिया केलेली असते किंवा हे जो कर्ता असतो वाक्यातील क्रियेचा परिणाम ज्याच्यावर घडतो किंवा ज्याच्याकडे त्या क्रियेचा रोख असतो त्याला काय म्हणतात, तर कर्म म्हणतात. आणि क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद म्हणजे काय, तर क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. क्रियापद कसा असतो तर क्रियावाचक शब्द असतो. आता बघा, सकर्मक क्रियापद म्हणजे काय? सकर्मक क्रियापद म्हणजे ज्या क्रियापदाला कर्माची गरज असते, ज्या क्रियापदाला काय असते, कर्माची गरज असते अर्थपूर्ण होण्यासाठी, त्याला काय म्हणतात तर सकर्मक क्रियापद म्हणतात. आणि जिथं अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागत नाही, फक्त कर्ता आणि क्रियापदावरून आपल्याला त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, त्याला काय म्हणतात तर अकर्मक क्रियापद म्हणतात. किंवा कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्मापाशी थांबते तेव्हा त्याला काय म्हणतात तर सकर्मक क्रियापद म्हणतात. आणि जेव्हा कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच लोप पावते त्याला काय म्हणतात तर अकर्मक क्रियापद. म्हणजेच थोडक्यात काय तर सकर्मकमध्ये कर्म असतं आणि अकर्मकमध्ये कर्म नसतं. हे झालं प्रयोगाविषयी माहिती. तर आता प्रयोगाचे कोणते प्रकार पडतात तर प्रयोगाचे तीन मुख्य प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. पहिला प्रकार पाहू, कर्तरी प्रयोग. आता बघा, कर्तरी प्रयोग वाक्यातच कर्तरी शब्दातच समजते. कर्तरी प्रयोग म्हणजे कर्ता महत्त्वाचा इथे. तर बघा, कर्त्याच्या पुरुष लिंग वचनानुसार क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा काय होतं तर कर्तरी प्रयोग होतो. कर्ता बदलला की क्रियापद बदलतं तेव्हा तो कर्तरी प्रयोग. खूप सोप्या भाषेत मित्रांनो सांगते, कर्ता ज्यावेळेस बदलतो त्यावेळेस जर क्रियापद बदलत असेल तर तो कर्तरी प्रयोग. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा, तो पुस्तक वाचतो हे वाक्य आहे, त्याच्यामध्ये आपण कर्ता पुरुष आहे, आपण ती केलं, स्त्रीलिंगी केलं, लिंग बदललं त्याचं, तर काय होणार आहे, ती पुस्तक वाचते. आता इथं काय होतं, वाचतो होतं आणि इथं काय झालं, वाचते झालं. समजलं? म्हणजे काय झालं, कर्ता बदलला, क्रियापद बदललं. तसेच ते पुस्तक वाचतात, आता आपण काय केलं, वचन बदललं, ते अनेक वचनी केलं तर काय झालं, तर ते काय झालं, वाचतात झालं, म्हणजे क्रियापद बदललं. म्हणजे आपण इथं लिंग बदललं आणि इथं काय झालं, वचन बदललं, अनेक वचन केलं तर काय होतं, प्रयोगामध्ये क्रियापद बदलतं. म्हणजे कर्त्याच्या पुरुष लिंग वचनानुसार काय होतं तर इथं क्रियापद बदललं जातं, म्हणून त्याला काय म्हणतात तर कर्तरी प्रयोग म्हणतात. मित्रांनो, खूप सोप्या भाषेत सांगितलं आहे, लगेच समजेल तुम्हाला. तर आता ह्या कर्तरी प्रयोगाचे सुद्धा दोन प्रकार आहेत, कोणते कोणते तर अकर्मक कर्तरी प्रयोग आणि सकर्मक कर्तरी प्रयोग. आता नावात आहे अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे किती सोपं आहे बघा. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद अकर्मक असते त्याला काय म्हणतात तर अकर्मक कर्तरी म्हणतात. आणि सकर्मक कर्तरी म्हणजे काय, ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद हे काय असते, सकर्मक असते, त्याला काय म्हणतात सकर्मक कर्तरी प्रयोग. आता आपण त्याची व्याक उदाहरणे पाहू. आता बघा, उदाहरणार्थ रमेश पोहतो, मुले पोहतात, मनीषा पोहते. आता बघा, रमेश पोहतो या वाक्यात कर्म आहे का? नाही, म्हणजेच अकर्मक कर्तरी. पोहणारा कोण? रमेश. पोहण्याची क्रिया कोणावर होते? तर रमेशवरच होते. तर मग इथं ह्या वाक्यामध्ये क कर्म आहे का? तर नाही. तर आता आपण ह्या कर्तरी प्रयोग कसा आहे तर ते पाहू. बघा, रमेश पोहतो, रमेश काय आहे? पुल्लिंगी आहे. मनीषा पोहते, स्त्रीलिंगी केलं तर पोहते आणि पोहते, पोहतो आणि पोहते झालं. तसेच मुले पोहतात, अनेक वचनी केलं तर काय झालं? पोहतात झालं. म्हणजेच ज्या वाक्यामध्ये कर्म नसतं आणि काय असतं तर फक्त कर्त्यानुसार क्रियापद बदलते तेव्हा काय म्हणतो त्याला? अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोगमध्ये काय तर ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद सकर्मक असते म्हणजेच वाक्यामध्ये कर्म असते. आता उदाहरणार्थ बघा, राम चित्र काढतो, का काढणारा कोण? राम. आणि काढण्याची क्रिया कोणावर होते? चित्रावर. म्हणजे काढण्याची क्रिया कोणावर होते तर काय झालं तर हे काय झालं? चित्र हे काय झालं या वाक्यातील कर्म झालं. आणि काढतो हे सकर्मक क्रियापद आहे मित्रांनो. मग त्याच्यामुळे या वाक्यामध्ये कर्म आहे. आणि आता कर्तरी प्रयोग कसा तर आपण ते पाहू. बघा, राम चित्र काढतो पुल्लिंगी, समृद्धी चित्र काढते, काढतो काढते, लिंग बदललं, ते चित्र काढतात, वचन बदललं, काढतात झालं. म्हणजेच हे कशाचं उदाहरण आहे तर सकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. वाक्यामध्ये कर्म आहे आणि कर्त्यानुसार क्रियापद बदललं जातं, म्हणजे हा का कोणता प्रयोग झाला तर सकर्मक कर्तरी प्रयोग झाला. आता कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, ती ओळखण्याची खूण काय आहे तर ते पाहू आता आपण. बघा कसा ओळखायचा, कर्ता व कर्म दोघांनाही विभक्ती प्रत्यय नसतो. आता बघा या वाक्यामध्ये राम चित्र काढतो, रामाला प्रत्यय आहे का? नाही. चित्राला प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे कर्माला आणि कर्ताला दोघांना सुद्धा काय असतो? प्रत्यय नसतो. क्रियापद शक्यतो वर्तमान काळी असते. बघा, तो, ते, तात हे सगळे काय आहे? वर्तमान काळी असतात. कर्म नसेल तर कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो काय अकर्मक कर्तरी. आत्तासारखं इथं बघा, अकर्मक कर्तरीमध्ये काय कर्म आहे का? नाही. आणि कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. तर म्हणजे तो काय झाला? अकर्मक कर्तरी प्रयोग झाला. आणि जर कर्म असेल तर तो सकर्मक कर्तरी प्रयोग. समजलं मित्रांनो कर्तरी प्रयोग. आता प्रयोगाचा दुसरा प्रकार पाहू, कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग बघा, इथं कर्म खूप महत्त्वाचे या वाक्यांमध्ये. बघा, जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा काय असतो तर कर्मणी प्रयोग. कर्माच्या म्हणलंय बघा, कर्मणी प्रयोगमध्ये कर्माच्या लिंगवचना पुरुष पुरुषाप्रमाणे आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या पुरुष लिंग वचनानुसार, हे महत्त्वाचं आहे. आता बघा उदाहरणार्थ म्हणजे काय, आता बघा मुलाने पेढा खाल्ला, मुलीने पेढा खाल्ला, आम्ही पेढा खाल्ला. आता आपण इथं काय बदललंय? मुलाने, मुलीने, आम्ही, कर्ता बदलला, पण याच्यामध्ये खाल्ला खाल्ला खाल्लाच राहिले. कर्ता बदलला तरी क्रियापद बदललं नाही. आता बघा, परंतु आता जर आपण कर्म बदलून पाहूया, कर्म कर्म पण बदललेलं नाही इथं, पण आता इथं आपण दुसऱ्या वाक्यांमध्ये कर्म बदलून पाहू. बघा, मुलाने पेढे खाल्ले, पेढा एकवचनी होता, खाल काय झालं? खाल्ला झाला, पेढा खाल्ला. मुलाने पेढे खाल्ले, पेढे अनेक वचन केलं तर त्याचं काय झालं? खाल्ले झालं. म्हणजे इथं आपण कर्म बदललं, कर्माचं वचन बदललं तर क्रियापद बदललं. तसेच पुढं बघा, मुलाने वडी खाल्ली, मुलाने वडी खाल्ली आणि मुलाने वड्या खाल्ल्या. आता इथं पण काय केलं आपण, एक वचनी वडी होतं आणि इथं अनेक वचनी वड्या केलं तर काय झालं? खाल्ली आणि खाल खाल्ल्या झालं. सॉरी हा, इथं मुलीने वड्या मुलीने वडी खाल्ली आणि मुलाने वड्या खा मुलीने वड्या खाल्ल्या. आता आपण इथं लिंग पण बदललं आहे, परंतु त्याचा काहीही परिणाम झालेला नाही. परंतु जर आपण इथं ज्यावेळेस कर्म बदलतो, वडी आणि वड्या वचन बदललं कर्माचं, तर त्यावेळेस त्याचा काय झालं? क्रियापदावर परिणाम झाला. समजलं? म्हणजे कर्माचं लिंग वचन बदललं तर त्याचा परिणाम काय होतो? तर क्रियापदावर होतो. आणि इथं लक्षात ठेवा मित्रांनो, कर्मणी प्रयोगात सकर्मक व अकर्मक असे प्रकार पडत नाहीत, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म पाहिजेच, त्यावेळेसच कर्मणी प्रयोग घडतो. म्हणून कर्म असल्याशिवाय कर्मणी प्रयोग होत नाही. म्हणून याच्यामध्ये सकर्मक व अकर्मक असा प्रकार नसतो, कर्मणी प्रयोगामध्ये सकर्मकच असतो. समजलं मित्रांनो? आता तर स कर्मणी प्रयोगाचे प्रकार पाहू आपण. कोणते कोणते कर्मणी प्रयोगाचे प्रकार? तर कर्मणी प्रयोगाचे एकूण पाच प्रकार आहेत. एक प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, दोन शक्य कर्मणी प्रयोग, तिसरं प्राचीन कर्मणी किंवा पुरुष कर्मणी प्रयोग, चौथं समापन कर्मणी आणि पाचवं आहे नवीन कर्मणी प्रयोग असे आहेत. तर आता आपण त्याचा पहिला प्रकार पाहू, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. आता बघा, ह्या नावामध्ये समजतं आपल्याला, प्रधान कर्तृक कर्मणी म्हणजे कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला खूप महत्त्व असतं, परंतु ह्या ज्या प्रकारामध्ये आहे ते प्रधान कर्तृक म्हणजे याच्यामध्ये कर्त्याला खूप महत्त्व आहे. या प्रयोगात क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत असले तरी कर्ताच काय असतो? प्रधान असतो. म्हणून याला काय म्हणले? प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणले. उदाहरणार्थ बघा, तिने नृत्य केले, मांजराने दूध पिले. ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे? कर्ता खूप महत्त्वाचा आहे आणि ह्याच्यामध्ये काय असतो? कर्त्याला ने हा प्रत्यय जोडलेला असतो प्रधान कर्तृक कर्मणीमध्ये.
पुढचा प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोगमध्ये काय, तर बघा यातील क्रियापद काय असते तर शक्य क्रियापद असते. आपण क्रियापदाचे प्रकार पाहताना तिथं आपण पाहिलेलं आहे प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद, संयुक्त क्रियापद. तिथे याबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळेल त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. शक्य क्रियापद म्हणजे काय, तर ह्या शक्य कर्मणीमध्ये काय असतात तर शक्य क्रियापद असतात. उदाहरणार्थ शक त्यातून कर्त्याची शक्यता दर्शवलेली असते. बघा आता माझ्याने आता चालवते म्हणजे काय, आता माझ्या चालण्याची शक्यता आहे, मी चालवू शकते असं दाखवलेलं असतं. बाळाला दूध पिवते म्हणजे बाळ आता दूध पिऊ शकतं, शक्यता दर्शवलेली असते. आणि हे जे क्रियापद असते ते एकारांत असते. समजलं मित्रांनो? आता पाहू कर्मणी प्रयोगाचा तिसरा प्रकार, समापन कर्मणी प्रयोग. म्हणजे काय, तर वाक्यातील क्रिया पूर्ण झाल्याचे दाखवलेले असते. समापन म्हणजे संपन्न झालेलं, म्हणजे पूर्ण झालेले असते, तेव्हा त्याला काय म्हणतात तर समापन कर्मणी प्रयोग म्हणतात. कर्ता काय असतो, षष्टी विभक्तीत असतो म्हणजे चा ची छे, आणि कर्म काय असते, प्रथमेत असते म्हणजे त्याला कोणताही प्रत्यय नसतो. आणि क्रियापद हे संयुक्त असते. संयुक्त म्हणजे एकत्र जोन दोन क्रियापद जोडलेले असतात, त्याला काय म्हणतो आपण तर संयुक्त क्रियापद असे म्हणतो. म्हणजेच आता बघा उदाहरणार्थ बघा, त्याचा ग्रंथ लिहून झाला. बघा म्हणजे क्रिया काय झालेली आहे, ते पूर्ण झालेली आहे. आणि षष्टी कर्ता कसा आहे, षष्टी म्हणजे चा ची चे चा आहे. आणि काय झालेलं आहे, क्रियापद हे संयुक्त आहे म्हणजे लिहून झाला. म्हणजे ज्या वेळेस क्रियापद संयुक्त असते आणि कर्ता षष्टी असतो आणि वाक्य म्हणजे क्रिया पूर्ण झालेली असते, तर त्यावेळेस तो काय झाला तर समापन कर्मणी प्रयोगाचे उदाहरण असतं मित्रांनो. तसेच पुढचं आहे बघा, त्याची कादंबरी वाचून झाली. इथं पण काय झालेलं आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे आणि ची हा प्रत्यय लागलेला आहे आणि वाचून झाली, वाचणे आणि झाले हे दोन क्रियापद एकत्र येऊन संयुक्त क्रियापद तयार झालेलं आहे. वाचून झाली हे याला काय म्हणतात तर संयुक्त क्रियापद. अशा प्रकारची वाक्य जे असतात त्यांना काय म्हणतात तर समापन कर्मणी असे म्हणतात. तसेच चौथा प्रकार आहे प्राचीन किंवा पुरुष कर्मणी. बघा आता नावावरूनच कळतं की प्राचीन काळी जो प्रकार यायचा कर्मणीतील तर त्याला काय म्हणतात तर प्राचीन किंवा पुरुष कर्मणी म्हणतात. म्हणजेच काय तर बघा प्राचीन मराठी काव्यात सकर्मक धातूला काय केला जायचा, ज हा प्रत्यय लागून लागलेला पाहावयास मिळतो, त्यालाच काय म्हणतात तर प्राचीन किंवा पुरुष कर्मणी. उदाहरणार्थ बघा, जो जो की जे परमार्थ लाहो, म्हणजे आता बघा हे जे जे आहे का नाही तर याला काय म्हणतात तर प्राचीन किंवा पुरुष कर्मणी असे म्हणतात. तसेच नळे इंद्रासी असे बोली जेले, बोली जेले, आता इथं बघा ज हा प्र प्रत्यय लागलेला आहे म्हणजे ही काय झाली तर प्राचीन कर्मणीची उदाहरणे झाली. पाचवा प्रकार आहे नवीन कर्मणी नवीन कर्म कर नवीन कर्मणी किंवा त्यालाच काय म्हणतात तर कर्मकर्तरी असे सुद्धा म्हणतात. हा जो प्रकार आहे तो इंग्रजीमधून घेतलेला आहे. इंग्रजीमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस माहीत आहे मित्रांनो. आपण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपण बाय लिहून शेवटी पूर्ण काय करतो, कर्ता लिहितो. त्याचप्रमाणे इथं कडून हा शब्द वापरलेला जातो. याला आपण काय म्हणतो, नवीन कर्मणी म्हणतात किंवा याला दुसरा व दुसरं नाव आहे कर्मकर्तरी असे सुद्धा म्हणतात. म्हणजेच काय, कर्मणी प्रयोगातील कर्त्याला काय झालेलं असतं, कडून हा शब्द योग्य अव्यय लावून जो नवीन प्रकार तयार होतो त्याला काय म्हणतात तर नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी असे म्हणतात. मग कर्तरी, कर्मणी आणि भावे या तीनही प्रयोगामध्ये काय होते, या कर्मणीचे रूपांतर होऊ शकते. समजलं मित्रांनो, हा प्रकार आहे तो आपण इंग्रजीतून घेतलेला आहे. पॅसिव्ह व्हॉइस ज्या प्रकारचा आहे तसाच हा प्रकार आहे. आता पाहू आपण तिन्ही प्रकारातून याचे रूपांतर कसे होते ते आपण पाहू. आता पहा, नवीन कर्मणीचं पाहूया आपण. कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे, तो काम करतो, हा झाला कर्तरी प्रयोग. तर त्याचा आता आपल्याला नवीन कर्मणीमध्ये कसं रूपांतर करता येईल तर बघा, त्याच्याकडून काम केले गेले. कडून हा प्रत्यय आपण कर्त्याला लावतो आणि त्यावेळेस काय होतो तर नवीन कर्मणी प्रयोग हा तयार होतो. तसे सॉरी हां आणि दुसरा आहे आता कर्मणी प्रयोगाचे कसे करायचे तर बघा, त्याने काम केले हे काय आहे, कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे. त्याने काम केले हे याचे उदाहरण. आता आपण याचा काय करू, नवीन कर्मणीमध्ये किंवा कर्मकर्तरीमध्ये कसे रूपांतर करायचे बघा, त्याच्याकडून काम केले गेले, त्याच्याकडून काम केले गेले. तर आता तिसरा आहे भावे प्रयोग. भावे प्रयोगाचं काय, त्याने नोकरास पाठवले, हे आहे भावे प्रयोगाचे उदाहरण. तर त्याचं कसं आहे, नवीन कर्मणीमध्ये काय होणार आहे, त्याच्याकडून नोकर पाठविला. म्हणजे वाक्याचा अर्थ बदलतो का? नाही. प्रयोगाचे रूपांतर करताना कधीही वाक्याचा अर्थ बदलत नाही मित्रांनो, फक्त शब्दांची रचना बदलते. समजलं? आता बघा, जेव्हा वाक्यातील कर्माला प्राधान्य देऊन विधान करायचे असते किंवा कर्ता स्पष्ट नसतो, कर्त्याचा उल्लेख टाळायचा असतो, त्यावेळेस काय असतो तर हा प्रयोग उपयोगी येतो. उदाहरणार्थ बघा, आता सभेत सभेत पत्रके वाटली गेली किंवा पत्रके वाटली गेली, तर पत्रके वाटली गेली पण कुणाकडून वाटली गेली, काय तिथं कर्ता आहे का मित्रांनो? नाही. म्हणजे तिथं काय असतो, अदृश्य हा तरुणांकडून हा अदृश्य कर्ता असतो. मग त्यावेळेस कोणता प्रयोग येतो तर नवीन कर्मणी म्हणजेच कर्मकर्तरी हा प्रयोग येतो. तसेच आता इथं बघा, समज दिली जाईल, तुम्हाला समज दिली जाईल ना, आपण असे एखाद्या वेळेस कोणतरी रागवताना म्हणतो आपण, पण कोणाकडून समज दिली जाईल तर माझ्याकडून समज दिली जाईल. म्हणजेच इथं माझ्याकडून हा जो शब्द येतो, कर्त्याला काय झालेला आहे, कडून हा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजेच हे कशाचं उदाहरण आहे तर नवीन कर्मणीचं उदाहरण आहे. म्हणजेच इथं कर्त्याचा उल्लेख जास्त करायचा नसतो, कर्ता टाळायचा असतो. अशा वेळी काय होतं तर या प्रयोगाचा उपयोग होतो. तर आता कर्मणी प्रयोग ओळखण्याची खूण काय आहे किंवा कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा, तर आता बघा सोप्या पद्धतीत सांगू. काय असतं, कर्माशिवाय कर्मणी प्रयोग होत नाही, हे तर खूप महत्त्वाचं आहे. कर्म असेलच कर्मणी प्रयोग होतो. कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतोच. आता बघा आपण काय पाहिलं, आपण त्याचा ग्रंथ लिहून झाला. आता कर्त्याला प्रत्यय आहेच, समजलं मित्रांनो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला असतोच. आता बघा तिने गाणे म्हटले, ने हा प्रत्यय लागलेला आहे. तसेच कर्म प्रथमा विभक्तीत असते. आता बघा तिने गाणे म्हटले, कर्माला प्रत्यय लागलेला आहे का नाही, म्हणजे कर्म काय आहे, प्रथमेत आहे. गाणे हे कर्म आहे तर कर्माला प्रत्यय नाही, सॉरी म्हणजेच प्रथमेत आहे. तसेच चौथा आहे क्रियापद शक्यतो भूतकाळी असते. बघा मला हा डोंगर चढवतो किंवा तिने गाणे म्हटले, म्हटले हे काय आहे, भूतकाळी क्रियापद आहे, म्हणून शक्यतो क्रियापद कसे असते, भूतकाळी असते. आणि कर्तरी प्रयोगात शक्यतो क्रियापद हे वर्तमानकाळी असते. ते पुढचं आहे कर्ता तृतीया चतुर्थी षष्ठी विभक्तीत किंवा शब्दयोगी अव्ययात असतो. आत्ता पाहिल्याप्रमाणे आता बघा तिने, ने हा प्रत्यय तृतीयेतला आहे आणि पुढचं षष्ठी त्याचा ग्रंथ लिहून झाला किंवा मला डोंगर चढवतो, ला हा प्रत्यय चतुर्थीतला आहे, त्याचा ग्रंथ लिहून झाला, षष्ठी या विभक्तीत असतो किंवा शब्दयोगी अव्ययात म्हणजे आत्ता पाहिल्याप्रमाणे नवीन कर्मणीमध्ये कडून हा शब्दयोगी अव्यय कर्त्याला जोडलेला असतो. ही जी आहे ती कर्मणी प्रयोग ओळखण्याची खूण आहे मित्रांनो, समजलं. पाहू शेवटचा प्रयोग, तो म्हणजे भावे प्रयोग. भावे प्रयोग म्हणजे काय, तर जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते, तेव्हा अशा वाक्यरचनेस काय म्हणतात, तर भा भावे प्रयोग असे म्हणतात. बघा कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते, कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते, परंतु भावे प्रयोगमध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलत नाही आणि ते कसे असते, एकारांत तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आता उदाहरण पाहू आपण. बघा बापाने मुलाला समजावले. आता बापाने इथं पुरुष घेतला, पण आईने मुलाला समजावले इथं स्त्रीलिंगी घेतलं. कर्ता काय केला, इथं पुरुष पुल्लिंगी आहे, इथं स्त्रीलिंगी आहे, पण समजावले समजावले तेच राहिलं, बदललं का नाही. तसेच बापाने मुलीला समजावले. आता कर्माला आपण कर्माचं काय झालंय, लिंग बदललं, इथं मुलाला होतं इथं मुलीला केलं, समजावले समजावलेच राहिलं. आईने मुलीला समजावले, इथं आपण काय केलं, क कर्मा कर्माचं लिंग बदललं परंतु समजावले राहिलं. म्हणजे वाक्यात क क्रियापद बदललं का? तुम्ही कर्म बदला, कर्ता बदला, परंतु कर्म बदललं का? तर नाही. मग अशा वेळी कोणता प्रयोग असतो? तर भावे प्रयोग असतो. तर भावे प्रयोगाचे अकर्मक भावे प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग आणि भावकर्तरी म्हणजे अकर्तृक भावे प्रयोग असे प्रकार पडतात. तर आता आपण ते पाहू. अकर्मक भावे प्रयोग म्हणजे काय? तर बघा, जे भा ज्या भावे प्रयोगातील क्रियापद हे अकर्मक असते त्याला काय म्हणतात? तर अकर्मक भावे प्रयोग म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये कर्म नसते, क्रियापद कसे असते? अकर्मक असते. बघा, त्याने आता घरी जावे या वाक्यामध्ये क्रिया क-, क-, कर्म नाही आहे. आता त्याने आता घरी जावे, तिने आता घरी जावे. आपण काय केलेलं आहे इथं? त्याने आणि तिने लिंग बदललं, परंतु क्रियापद बदलले का? नाही. त्याला घरी जाववते, सगळ्यांना घरी जाववते, तिला घरी जाववते. हे काय झाले तर अकर्मक भावे प्रयोगाची उदाहरणे झाली. इथं आपण काय केलेलं आहे? कर्ता बदललेला आहे, तरी पण त्याच्यामध्ये काय झालेलं आहे? क्रियापदामध्ये बदल झालेला नाही. हा झाला अकर्मक भावे प्रयोग. इथं कर्म नाही आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण कर्म बदलण्याचा प्रश्नच येत नाही. पुढचा प्रकार आहे भावे प्रयोगाचा सकर्मक भावे प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग म्हणजे ज्या भावे प्रयोगातील क्रियापद हे सकर्मक असते त्याला काय म्हणतात तर सकर्मक भावे प्रयोग म्हणतात. आता बघा, गुरुजींनी मुलांना शिकवले. आता या वाक्यामध्ये कर्म आहे, मुलांना हे काय आहे? कर्म. म्हणजे शिकवणारा कोण? गुरुजी. हा झाला कर्ता. आणि शिकवण्याची क्रिया कोणावर होते तर मुलांवर होते, म्हणजे ते झालं कर्म. कर्ता आणि कर्म कसं शोधायचं हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कर्ता आणि कर्म कसं शोधायचं हे लगेच समजेल. तसेच आता बघा, गुरुजींनी मुलांना शिकवले, गुरुजींनी मुलींना शिकवले. आता इथं आपण काय केलं, कर्माची काय केलेलं आहे, लिंग बदलले, मुलांना मुलींना, मी सर्वांना शिकवले. आता इथं पण अनेक वचनी केले, वचन बदलले, परंतु शिकवले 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 हा क्रियापदामध्ये कोणताही बदल झालेला नाही, तर त्याला काय म्हणतात तर सकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे भावकर्तरी प्रयोग. भावकर्तरी किंवा अकर्तृक भावे प्रयोग. बघा, म्हणजे भावकर्तरी इथं लक्षात येतं बघा, या वाक्यातील क्रियापदांना काय असतात तर कर्ता नसतो, या वाक्यांमध्ये कर्ता नसतो, म्हणूनच त्यांना काय म्हणतात तर अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. आणि क्रियापद काय असते, तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. क्रियेचा भाव हा किंवा अर्थ हाच त्या वाक्यातील कर्ता असतो, म्हणजे ह्या वाक्यांमध्ये भाव दर्शवलेला असतो, भावनात्मक असतात, तेव्हा त्याला काय म्हणतात तर भावकर्तरी प्रभाव करतो किंवा भावकर्तरी प्रयोग असे म्हणतात. क्रियापदमध्येच काय असतो तर कर्ता गुरफटलेला असतो, कर्ता असा विशिष्ट वेगळा असा नसतो. याच्यामध्ये विशिष्ट परिस्थितीचे अथवा भावाचे काय केलेले असते तर वर्णन केलेले असते. म्हणजेच यमन त्यालाच काय म्हणतात तर भावकर्तरी प्रयोग असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, त्याला उन्हात कलकलते. बघा म्हणजे इथं काय होईल, भाव दाखवलेला आहे, कलकलण्याचा भाव दाखवलेला आहे या वाक्यामध्ये कर्ता नाही आहे त्याला, म्हणूनच त्याला अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. दुसरा आहे त्याला घरी जाण्यापूर्वीच उजाडले. म्हणून हे झाली याची उदाहरणे. तर आता बघा भावे प्रयोग ओळखण्याची खूण काय आहे? भावे प्रयोग आहे वाक्यामध्ये कसा ओळखायचा तर त्याची काही खूण आहेत. बघा पहिलं काय आहे, कर्ता व कर्म दोघांनाही काय असतात, प्रत्यय असतात. मग अशी पाहिलं आपण, गुरुजींनी मुलाला शिकवले. गुरुजींनी, नी हा प्रत्यय आहे कर्त्याला आणि मुला मुलांना ना हा कर्माला प्रत्यय, म्हणजे दोघांना पण काय असतो, प्रत्यय असतो. क्रियापद एकारांत असून तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असते. एकारांत असते म्हणजे शिकविले, समजाविले, जावे, एकारांत क्रियापद असते आणि ते तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असते. कर्ता वेगवेगळ्या विभक्तीत येतो पण कर्म नेहमी द्वितीय विभक्तीत येते. म्हणजे बघा कर्त्याला ने, नी, चा, ची असे वेगवेगळे काय असतात, प्रत्यय लागतात, परंतु कर्माला नेहमी द्वितीयेचा सलाते सलानाते हा द्वितीयेचा प्रत्यय लागलेला असतो. आता बघा पुढं काय, भावकर्तरी प्रयोग नेहमी काय असतात, अकर्मक असतात. भावकर्तरी प्रयोगामध्ये कर्म नसते, ते काय असतात, नेहमी अकर्मक असतात. फक्त त्याच्यामध्ये काय झालेले असते, विशिष्ट भावना व्यक्त केलेली असते किंवा एका विशिष्ट परिस्थिती व्यक्त केलेली असते. समजलं मित्रांनो? आज आपण तीन प्रकार सॉरी तीन प्रयोग पाहिले, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तुम्हाला जर हे प्रयोग समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.